तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे मनोकामना मंदिर, नेपाळमधलं प्रसिद्ध देवस्थान आज आपण पाहणार आहोत. नेपाळमधलं पशुपतीनाथ मंदिरानंतर जर कुठलं प्रसिद्ध मंदिर असेल तर ते आहे मनोकामना मंदिर. तर चला आपण जाणून घेऊ काय प्रोसिजर आहे इथे, कसं जायचं आहे. तर मित्रांनो, मनोकामना मंदिर जे आहे हे खूप उंचावर आहे, पहाडीवर आहे. तिथे जाण्यासाठी आपल्याला एक केबल कारची व्यवस्था या ठिकाणी आहे. आपण केबल कारने जाऊ शकतो, पायदळ जाऊ शकतो. पायदळ जाणे खूप अवघड यासाठी आहे की फार जास्त उंचावर आहे, जवळपास तुम्हाला एक दिवस लागू शकतो चालत जायला, एवढं हे अंतर आहे. परंतु आपण केबल कारने मात्र एक पंधरा ते वीस मिनिटात वरती पोहोचू शकतो. तर चला आपण जाणून घेऊ केबल कारचे दर काय आहे, कुठे तिकीट काढायची ते मी तुम्हाला दाखवतो. चला तर मग आज आपण पाहूया मनोकामना देवी मंदिर. तर ही आहे पार्किंग मनोकामना देवी मंदिर परिसरातील. या ठिकाणी आपल्याला गाडी पार्क करून इकडे यायचं आहे. या बाजूला हे बघा, इथे तिकीट्स आहेत. गोंडोला राईड म्हणजेच केबल कारचे तिकीट्स या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे वरती मंदिराकडे. चला आधी मी तुम्हाला तिकीट दाखवतो. तर मित्रांनो, हे आहे तिकीट दर. आपल्याला इंडियनसाठी आहेत चारशे वन वेसाठी आणि सहाशे सत्तर रुपये जाणे येणे. हे बघा, हे बघा काही भाविक या ठिकाणी तिकीट काढत आहे केबल कारचं. तर मित्रांनो, भक्तांची इच्छा पूर्ण करणारी म्हणजेच मनोकामना पूर्ण करणारी ही देवी फार प्रसिद्ध आहे नेपाळमध्ये आणि त्यामुळेच इथे खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आपण पाहू शकता. तर आज अशा या इच्छा पूर्ण करणारी, इच्छापूर्ती करणारी, आपली मनोकामना पूर्ण करणाऱ्या देवीचं दर्शन आज आपण घेणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण पण हा या व्हिडिओद्वारे या देवीचं दर्शन करूया. चला माझ्यासोबत आज आपण पहा मनोकामना देवी मंदिर नेपाळ. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता मनोकामना मंदिर. हे बघा, खूप सुंदर डेकोरेशन व्हेरीफाय केल्या जाते या ठिकाणी. चला आपण जाऊया पुढे. ही बघा रांग बघा, किती गर्दी आहे मनोकामना मंदिर करता.
तर आपण वरती आलेलो आहोत. मनोकामना मनोकाम मनोकामना मंदिर ची पूजा असते मनोकामना देवीची. ही बघा, हे बघा मंदिराच्या जवळ आलेलो आहोत आपण आता. तर बघा हे आहे मंदिर, मनोकामना मंदिर, नेपाळचं प्रसिद्ध तीर्थक्षेत्र. पोखरा आणि काठमांडूच्या जवळपासमध्ये असलेलं हे ठिकाण आहे. पोखरापासून शंभर किलोमीटर आणि काठमांडूपासून देखील जवळपास शंभर किलोमीटर अंतरावर असलेलं हे मनोकामना मंदिर आज आपण पाहत आहोत. तर बघा खूप सुंदर मंदिर आणि गर्दी पण तेवढीच. असा परिसर मंदिराचा. इकडे मला वाटतं जुता चप्पल ठेवण्याची जागा आहे या बाजूला. चला आधी आपण इकडे चप्पल वगैरे काढून ठेवू आणि नंतर जाऊया मंदिरामध्ये. तर आता आम्ही आहोत रांगेत, मनोकामना देवीच्या मंदिराच्या रांगेमध्ये, दर्शनाच्या रांगेमध्ये आम्ही उभे आहोत, आपण पाहू शकता. आणि हे बाजूला दुकान आहे तिथे पूजा साहित्याचे. तर या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात मिळणारा आयटम म्हटलं म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष या ठिकाणाहून घेऊन जातात लोक. तर मी बघा ही एक माळ घेतलेली आहे माझ्या आईसाठी. एकशे आठ रुद्राक्षांची ही माळा आहे. मी तुम्हाला दुकान दाखवतो इथे रुद्राक्ष कसे आहेत ते. तर बघा असे हे रुद्राक्षाच्या माळा या ठिकाणी आपण पाहू शकता. तर सुमारे एक तासापासून आम्ही रांगेत आहोत. बघा पाठीमागे पण भली मोठी रांग आहे आणि पुढे पण तेवढीच. आता आलो आहे आम्ही जवळपास मंदिराच्या, बघूया तरी पण एखादी तास लागेल आम्हाला दर्शनाकरिता.
तो क्या आप पूछना चाहते हैं मनकामना मंदिर के बारे में? तो ये ऐसा है, सेवनटीन सेंचुरी में ये जो गोरखा राज्य है, ये जहाँ से ये नेपाल अभी सब डेवलप हुआ है, वहाँ पर पृथ्वीनारायण शाह करके एक राजा रहते थे। उसका भी पुरखा है, उसका भी जो पिता पर पिता था राम शाह करके, उनका जो वाइफ था वो पूरा डिवाइन पावर लेकर के आया था। किसी को नहीं पता था, वो साक्षात देवी था, वो किसी को भी पता नहीं था। और जितने भी दरबार में जितने भी काम होते थे किसी को भी पता नहीं था। और उनका एक जो वहाँ पर काम करने वाला एक सर्वेंट था जिसका नाम लखन थापा था। और एक दिन ऐसा हो गया कि वो लखन थापा काम करते करते उन्होंने देख लिया, क्या देख लिया कि वो जो माता जो देवी है ना, जो रानी था, राम साहब का रानी था, वो क्या कर रहे थे, देवी देवता से बात कर रहे थे। वो इतनी डिवाइन पावर था। और उसके बाद क्या हुआ कि वो जो अपना वो आ, क्या कहते हैं उसको, टाइगर टाइगर में बैठ करके वो उड़ के चले जा रहे, वो देख लिया उन्होंने। तो देख लेने के बाद क्या हुआ, तो माता को पता चला। तो उनका वो जो डिवाइन पावर में ऐसा होता है कि वो जिसको भी पता चलता उसी क्षण वो स्थान छोड़ करके अपने स्वर्गलोक या जहाँ से जहाँ से भी आएगा वहाँ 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 जाना पड़ेगा उसको। और बाद में जा कर के उसके राज ने राजा उसका जो पति राजा था उनको बताया कि अब मैं ये धरती छोड़कर जाना मुझे पड़ेगा, क्योंकि अब जो पता नहीं होना चाहिए था वो पता हो गया। तो उसके बाद वो चला गया।
तो उसका जो सर्वेंट था वो सर्वेंट बहुत वो रोने लगा कि अब, अब आप वो जो माता के स्वरूप में रहते हैं, इतनी सेवा किया था, अब तो वो चला जाएगा तो क्या करूं, रोने लगा, जिसका नाम था लखन थापा। और उसके बाद माता ने ये कहा कि तुम मत रो, चिंता मत करो, वो जो ये जो जगह है वहाँ पर एक शिला पत्थर गाड़ दो और जिसका नाम होगा मनकामना, जहाँ जाकर तुम्हारा मन का जो कामना, मन का कामना पूर्ण होगा। यहाँ सच्ची मन से जो भी वो अपना विश करते हैं वो पूरा हो जाता है, इसलिए इसका नाम मनकामना रह गया।
अच्छा अच्छा.
और उस समय से आज तक ये इतना पॉपुलर मंदिर है कि नेपाल के सबसे पॉपुलर मंदिर है, पशुपतिनाथ के बाद में पॉपुलर मंदिर है, इसलिए इस जगह का नाम मनकामना रह गया।
तर हे होते देवेंद्र, जे काठ काठमांडूवरून आलेले आहेत दर्शनासाठी इथे.
नेवार फ्रॉम काठमांडू।
त्यांनी आम्हाला या मंदिराविषयी चांगली डिटेल माहिती सांगितली आणि त्यांनी चांगला प्रयत्न केला, या मंदिराचा इतिहास आम्हाला सांगितला. तर खूप खूप धन्यवाद त्यांचे. Thank you very much देवेंद्रजी.
धन्यवाद आप लोगों को।
एक तासापासून, एक ते दीड तासापासून आम्ही रांगेत उभे होतो आणि फायनली मंदिराच्या अगदी जवळ पोहोचलेलो आहोत. तर बघूया आता आपण जाऊया मंदिराच्या आत. आत बघा मित्रांनो, ही मंदिराच्या जवळ असलेली गर्दी. मित्रांनो, आमचं दर्शन झालेलं आहे आत्ताच. एक ते दीड तास आम्हाला वेळ लागला. हे बघा, हे आहे मंदिर, मनकामना देवीचं मंदिर. आपण आज दर्शन घेतलेलं आहे. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.